बघा, राहुलचे आजचे वय त्याच्या वडिलांच्या आजच्या वयाच्या 1/4 आहे. राहुलच्या आईचं वय त्याच्या वडिलांच्या वयापेक्षा 4 वर्षांनी कमी आहे. राहुलचे आजचे वय 16 वर्ष असल्यास त्याच्या जन्मावेळी त्याच्या आईचं वय किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा? इथं राहुल, इथं राहुलचे वडील आणि इथं राहुलची आई यांच्या वयाची समीकरण तयार करा. राहुलचं आजचं वय वडिलांच्या वयाच्या 1/4, वडिलांचं वय उदाहरणार्थ एक्स आणि एक्स चे 1/4 अशी मांडणी. हे एक्स आणि एक यांचा गुणाकार एक एक्स एकटे एक्स मांडा चालते. एक्स छेद चार हे राहुलच्या वयाचं आजच्या वयाचं समीकरण, वडिलांच्या आजच्या वयाचं समीकरण एक्स. आता पुढं राहुलच्या आईचं वय त्याच्या वडिलांच्या वयापेक्षा 4 वर्षांनी कमी, म्हणून आईच्या वयाचं समीकरण काय हो सर, तर एक्स वजा 4. लेकरांनो, परत गणित म्हणते की राहुलचं आजचं वय 16 वर्ष, म्हणजे हे राहुलचं आजचं वय 16 वर्ष याचा अर्थ हे एक्स छेद 4 म्हणजे 16 असा समीकरण स्वरूप अर्थबोध. हे 4 एक्सला एकटं करा, हे 4 16 कडे येताना गुणिला स्वरूपात एक्स बराबर 16 चौक 64 हे उत्तर वर्षामध्ये, अर्थात वडिलांचं वय 64 वर्ष. मिळाल्या एक्सची किंमत. आपल्याला प्रश्न विचारला, राहुलचं आजचं वय 16 वर्ष असल्यास त्याच्या जन्मावेळी आईचं वय. आता हे जे समीकरण आहेत हे त्यांच्या आजच्या वयाची आहेत, आजच्या. मग आईचं मिळाल्या एक्सची किंमत समीकरणात मांडून आईचं आजचं वय आम्ही काढू शकतो. जसं की एक्सची किंमत 64 वजा 4 ही वजाबाकी 60 वर्ष हे त्याच्या आईचं आजचं वय. लक्ष द्या बरं का, आईचं आजचं वय लेकरांनो लक्ष द्या, 60 वर्ष.
त्याच्या जन्मावेळी आईचं वय. आता त्याला जन्मून किती वर्ष झाले इथं गणितानं सांगितलं. राहुलचे आजचे वय 16 वर्ष. इथं मांडा वाटल्यास राहुलचं आजचं वय, राहुलचं आजचं वय किती हो? गणितानं सांगितलं 16 वर्ष. मग या आईच्या आजच्या वयातून 16 वर्ष वजा करत उत्तराप्रत जा, हे उत्तर 44 वर्ष. आपल्या प्रश्नामध्ये त्याच्या जन्मावेळी आईचं वय किती, त्याचं उत्तर 44 वर्ष. लेकरांनो, गुगलवर नुसता प्रश्न मांडला तर जसाच्या तसा प्रश्न विथ एक्सप्लेन नक्की येते. एखाद्या वेळेस प्रश्नासोबत गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडून तुम्हाला हवा तो प्रश्न तुम्ही प्राप्त करून घेऊ शकता. माझे हजारो प्रश्न अपलोड आहेत. होते काय, बरेच लेकर प्रश्न विचारतात आणि माझी तारांबळ होते. सर्वांनीच प्रश्न सर्च करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir प्रश्नासोबत मांडायला विसरू नका. प्रश्न लागली सापडेल. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 44 वर्ष पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.